नमस्कार मंडळी.
नमस्कार.
तर आजपासून आपले रेगुलर
जेवणाचे व्हिडिओ राहणार आहे संध्याकाळचे.
हा, एवढ्या दिवस जमत नव्हतं, पण आता रोज टाकणार आहे आपण. तर सोनूची मम्मी न माय बसली इकडं, सोन्या इकडं बसला, कारण जागाच नाही घरात आणि मी इथं बसणार आहे.
जरशी जागेची अडचण आहे.
हा, तर तुम्ही वाढायला चालू करा. इकडं आम्ही जेवताना ड्युटी मायची लावेली हाय ना मा?
हा.
झोप झोप झोप, काही प्रॉब्लेम नाही. तर मायची ड्युटी लावेली जेऊस तर रोज यायचं मा तू आईल सांभाळायला.
ये ना.
म्हणजे जे आपले व्हिडिओ पाहणारे मंडळी आहे ना, हा, त्याला बी तू काय चाललं खुशाली, तर खुशाली का मग तू?
बरोबर. हा, खुशाली खुशाली.
हा, तर मायची ड्युटी इकडं लावेली आपण. स्वामीनी झोपेली आता.
झोपली ती आता.
हा.
ती ठाकूर ते थोडं उठली आता, उठली उठली.
उठली का बाई? झोप तू.
झोप बाई.
इथं लहानी आई आहे आपली, लहानी आई इथं आहे. हा हा.
मुटका आली ती तिची.
हा, तर चला मग काय काय जेवायला ते दाखवतो तुम्हाला.
सोनूच बाप्पा.
हा.
हे ताट सोनूचं द्या बरं तिकडे.
तर हे सोनूचं ताट रेडी झालं. असं बैस बाळा जरस कसं, हा माय माग नको बसू. तर आज जेवण लय भारी होणार आहे, कारण मेनूच तास आहे. काय करेल मा भाजी आज? काय करेल मा आज भाजी?
पालकाची भाजी.
तर माय ना आज चुलीवर शेपू पालक आहे ना, का नुसता पालक आहे?
नाही ना, शेपू पालक आहे.
हा, आणि भाजी चविष्ट आहे. मी न खाता सांगू शकतो, कारण माईच्या हातची भाजी चविष्ट राहते चुलीवरची. बेसन पिठात शेपू पालकाची भाजी.
हा.
आणि कारलं, कारलं एकच नंबर टेस्टी लागतं. सोनूच्या मम्मीनं करेले आणि त्याचा रेसिपीचा व्हिडिओ उद्या सकाळी ह्याच चॅनलवर मी टाकणार आहे. ठीक आहे. तर लय भारी कारलं आहे. सलाडमध्ये काकडी आणि गोबी, कैरी बी होती आपल्याकडं. कारलं जे आहे ना ते आंबट आहे, याच्यात आम्ही चिंच टाकेले ना, म्हणून मी काही आता कैरी घेतली नाही कापून.
हा.
आणि मस्त चुलीवरच्या ज्वारीच्या भाकरी. मा, मला अशा नरम भाकरी नाही आवडत. तू काय करायचं आहे, कडक भाकरी कर.
बर, ते एका एक टाकून आणले मी इकडे ते.
नाही, तिथं भाजताना बी कडक पापुडा भाज.
बर.
उभा करून ठेवायला लागते ते. आता उभा करून ठेवल्या ना तर मग चांगले लागते. एका ते ठेवल्या ना तर नरम होऊन जाते.
करा जेवायला चालू. तुला काय बनवेले?
मला का, ही माझी पालकाची भाजी आहे, फोडणीची फक्त.
हा, म्हणजे याच्यातलंच पाणी काढेल ही भाजी शिजवताना आहे ना.
हा हा.
आणि ज्वारीची भाकर मस्त पतला काला चुरून फिक्क फिक्क.
खाणारे. तोंडी लावायला तुमची भाजी घेतली ना जरशी.
तिखट आहे ना.
हा.
तर चालतं. सोन्या आता चव सांगन. भाऊ, राग तर नाही आला ना तुला इकडं बशील तर?
नाही.
काय करतो, जागाच नाही ना बापा. भाजी कच झाली बाळा?
चांगली आली.
कारलं खाऊन पाहिलं का?
हा, खाते एक मिनिट हा.
मस्त आलं, कडून लागू राहिलं बिलकुल.
नाही ना, तर याची रेसिपी सकाळी येणार आहे ह्याच चॅनलवर. आणि माझी विनंती आहे की ह्या पद्धतीनं कारलं करून पहा. माय बी कारलं लय भारी बनवती, पण आज सोनूच्या मम्मीनं बनवेले, पण दोघीची पद्धत बनवायची एकच आहे.
हा, एकच पद्धत आहे आमच्या घरात, सगळेजण असेच बनवते.
हा, तर चला मग, मला लय भूक लागेल आहे. तर या जेवायला. चला, धन्यवाद, बाय.